नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची विज्ञान कृती पुस्तिकेमधील प्रयोग क्रमांक पाच ते प्रयोग क्रमांक आठ पर्यंत पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला इयत्ता सातवीची कृती पुस्तिका पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी विज्ञान कृती पुस्तिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रयोग क्रमांक पाच, हवेचे वस्तुमान, वजन आणि दाब. हेतू, हवेला वस्तुमान आणि वजन असते हे सिद्ध करून दाखविणे. साहित्य, कृती देण्यात आलेली आहे. निरीक्षण, योग्य पर्यायावर बरोबर अशी खूण करा. पहिले विधान, काडी आडव्या रेषेत राहते का? नाही. दुसरे विधान, फुगवलेला फुगा बांधलेले काडीचे टोक कोठे जाते? खाली झुकते. अनुमान, इतर पदार्थांप्रमाणे हवेलाही वस्तुमान आणि वजन असते. पुढे आहे हेतू, हवेला दाब असतो हे दाखवणे. त्या ठिकाणी साहित्य दिलेले आहे, सिरिंज, कृती, निरीक्षण. निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, दट्ट्या सहजपणे बाहेर ओढता येतो का? त्याचे उत्तर आहे होय. दुसरा प्रश्न, दट्ट्या बाहेर ओढण्यासाठी जास्त जोर लावावा लागतो का कमी? उत्तर, दट्ट्या बाहेर ओढण्यासाठी जास्त जोर लावावा लागतो. निष्कर्ष, वरील दोन्ही निरीक्षणांवरून तुम्हाला काय वाटते? उत्तर, हवेमधील वायूंचे रेणू सतत हालचाल करत असतात. हे रेणू जेव्हा एखाद्या वस्तूवर आदळतात तेव्हा त्या वस्तूवर ते दाब निर्माण करतात. हवेच्या या दाबालाच वातावरणाचा दाब असे म्हणतात. लक्षात ठेवा, हवेचा दाब म्हणजेच वातावरणाचा दाब. प्रयोग क्रमांक सहा, द्रावणाची घनता. हेतू, विरघळणे आणि द्रावणाची घनता यांच्यातील परस्पर संबंध आजमावणे. साहित्य, कृती देण्यात आलेले आहे. आपल्याला निरीक्षणच्या ठिकाणी गाळलेले शब्द भरायचे आहेत. मीठ पाण्यामध्ये दिसेनासे होते म्हणजेच ते पाण्यात विरघळले. बटाटा मात्र साध्या पाण्यात तळाशी बुडाला. आता साध्या पाण्यातील बटाटा मिठाच्या पाण्यात टाकावा. मिठाच्या पाण्यात बटाटा तरंगतो, बुडत नाही. अनुमान, गाळलेल्या जागा भरा. मीठ हे द्राव्य आहे, पाणी हे द्रावक आहे. मिठाचे पाणी हे द्रावण आहे. दुसरे, मीठ विरघळलेले पाणी जास्त घनतेचे असते. वाढलेल्या घनतेमुळे बटाटा तरंगू लागतो. लक्षात ठेवा, द्रावकात द्राव्य विरघळले की द्रावणाची घनता वाढते. प्रयोग क्रमांक सात, मृदेचे गुणधर्म. हेतू, निरनिराळ्या मृदेच्या नमुन्यांचे गुणधर्म अभ्यासणे. साहित्य देण्यात आलेले आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे, कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण तक्ता पूर्ण करायचा आहे. व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवून व्यवस्थित सर्व प्रयोग वाचून घ्यायचा आहे.
मातीचा नमुना वाळू, गाळून खाली आलेले पाणी जास्त पाणी जमा होते. ब रेताड माती, मध्यम प्रमाणात पाणी जमा होते. क चिकण माती, कमी प्रमाणात पाणी जमा होते. अनुमान, गाळलेल्या जागा भरा. रेताड माती आणि चिकण माती यापेक्षा वाळूची जलधारण क्षमता खूप कमी आहे. चिकण मातीची जलधारण क्षमता सर्वात जास्त असल्यामुळे त्यात वनस्पती रुजून येऊ शकतात. लक्षात ठेवा, मृदेतील विविध आकारमानांच्या कणांच्या प्रमाणावरून मृदेचा पोत ठरतो. प्रयोग क्रमांक आठ, अन्न भेसळ ओळखणे. हेतू, अन्नात केलेली भेसळ ओळखण्यासाठी प्रयोग करून तपासणे. साहित्य आणि कृती देण्यात आलेली आहे. अनुमान, निरीक्षण. दूध, काचपट्टीवर पांढरा ओघळ दिसला. योग्य पर्यायावर आपल्याला खूण करायची आहे. आपण त्या ठिकाणी खूण केलेली आहे. अनुमान, खालील पदार्थात अन्न भेसळ दिसली. दूध, मिरची पावडर, हळद पावडर, रवा. भेसळीसाठी कोणकोणते पदार्थ वापरले जातात? दुधासाठी पाणी, मिरची पावडर, विटांची भुकटी, हळद पावडर, मॅटॅनिल येलो आणि चौथे आहे रवा, त्यासाठी लोहकण. लक्षात ठेवा, अन्न भेसळ करणे कायद्याने गुन्हा आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण विज्ञान कृती पुस्तिकेमधील प्रयोग पाच ते प्रयोग आठ पर्यंत पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.